काय रे सोन्या, बैलराजांना त्या शिंग किसा घ्यात का?
किती जण एकटा सुई घ्या कवच ना बसलो तुम्ही.
मग आता काय कर, मस्त की फराळ बिराळ करी घे आणि मस्त पैकी ना नदीवर जायचं, मस्त दुई आण दोघीन दोघी.
काय मी एकटाच जाऊ?
तुले कोण काय घेणार शे, जात नाही?
जाता नाही तुम्ही बी.
म्हणा काय काम शे, इथून पुढे तर त्याला जाणं पडे ना.
नदीले पाणी येईल शे. हा, दोन चार दिवस चांगला पाणी पडणार म्हणे, चांगला नदीले पूर येईल शे म्हणे. मग तुम्ही जाता नाही, छान असेल तर नदीना काटलं उभा राहता, सांगा कशी धुवानं काय करानं. हं?
हा मग आता तर सांगेल शे, जाणंच पडे ना इलाज काल काय करता ये आता.
मी काय म्हणस, तुम्हाला उपास शे, तुम्ही मस्तपैकी आता फराळ बिराळ करी घ्या, मग मस्तपैकी निवांत जा.
नाही वा बाई अक्का, फराळ बिराळ ते नंतरून कराई, पहिले आई काम करी दे.
मग ते फराळ करताच शे नंतरून.
मग आता काय करतस?
आता काय करतस, दोघी बैलागी जातस नदीवर मस्त दुई बी आणतस, चांगला चकचकात करे आणतस. हम्म कधी सहा महिन्यापासून आंघोळ करेल नाही त्यास ना, आज जास्त मग नदीवर मस्त पैकी.
शॅम्पू की जाय, निरमा पावडर की जाय, साबण की जाय बरं का, ब्रश बी की जाय.
अजून काही?
बस तेवढंच शे, मग बाकी काही नाही. मस्तपैकी शॅम्पू बिम्पू की जाय दोन तीन पुड्या चांगल्या बरं का.
हा.
का मग आम्ही मस्त बैल बिल दुई आणतस.
हा.
Ten minutes later.
हु. ए.
मस्त दोय बरं भाऊ, मस्त दोय जरासा चमकाल पाहिजे बर का. अख्खा गावमा आपलं नाव निघलं पाहिजे, काय बैल शेत बा पांडू बापू ना असे.
हा हो, हा तर लावू देतो नाही त्या बैल बेकार अवघड शेतस. हे पाहत्या का त्या उड्या मारा पाहत्या.
बस जाय रे बस जाय ना, जास्त नको देऊ ना, सर्दी बिर्दी होई जाय भाऊ, जास्त होई जाय. अजून वाढवा इकडे घे वर घे उका हाय पाय. आता मस्तपैकी ते आले शेत ना, गुलाल बिलाल काहीतरी लई येणं पडे, मस्त सजारणं बिजारणं पडे भाऊ.
हा चला मग आता घरकडे.
Two hours later.
पाहता आप्पा कशा आपला बैल चमकाय राहत ना. अहो अख्खा गाव मा आपल्यासारखी जोडी द्यायची मी सांगा तुमली, एवढी खतरनाक जोडी शे ना, एकदम टगर आणि टगर पाहिजे का किती उच्च उच्च शिंग करेल शेत आपण. अहो एवढा मस्त किसेल शेत ना. मी पाटले चार वाजापाशी उठेल होतो. आज म्हणता बैल पोळाशी, आज म्हणता तिने आला आवाज झाली पाहिजे म्हणता आका गावात. आज ना आप्पा आपला जोडी एक नंबर राही म्हणजे राही, आणि पुरस्कार आपलेच भेटे.
तुम्ही अक्काल बोलाव.
अक्काले कसाले बोलावा ना आता, अक्काना काय काम शे बरं?
अरे येडा, तुम्ही अक्काल बोलावतो सही, कस काय करेल शे काय आपण सजाड एवढी मेहनत घेली. हो तुम्ही अक्काल काय लागत गरमा बटल्या बटल्या चावळ आली काय पाय बरं एवढं डिझाईन डिझाईन आपण काही. हो आणि तुम्ही अक्का फक्त पाय रे हा मस्त शे ना, मी एवढं सांगई. हो मग आपली एवढी मेहनत वायबार नको जावाले, बोलाव तुम्ही अक्काले बा असे.
अक्का
गवत बिवत काढाय गे का?
गवत गवत तर पुरं काढील यायचे डायरेक्ट. एक दोन पेंट्या चांगल्या म- कराळी पण काढल्या यायचे. टेन्शन घेवानच काम नाही. आज आपला बैल शेत ना डायरेक्ट एक नंबर दिसला पाहिजे. अशा उड्या मारते ना अशा उड्या मारते फुल मजाही राहतले. मग काय बैल पोळा दिवस.
बैलपोळा दिवस नाही, आजच शे बैलपोळा.
पराय बिरा रेडी होईल ना?
मग तुमले तो सांगितलं ना तो फराळ करे जा म्हणता ऐकणार नाही तर बरेच टाइमपास करे आणतात.
पराय बिरा वाट वय तोपर्यंत उन्हत आम्ही.
हा.
मी काय म्हणणार सोन्या तुली?
काय?
अरे म्हणतं बैल बिल तसं जडाय ग्यात, मग आता गावात बिवात जरासं फिराय आणता ना चांगला फिरतस का नाही पाहिजे, जराशी प्रॅक्टिस करी घेतेस नी.
बर असे म्हणतस का फिराय आणा स्टँडवर येईन मग.
स्टँडवर नाही रे, मळात बिळात फिराय ना, स्टँडवर कायशी.
अहो स्टँडवर मग समजलं तर पाहिजे कोणी जोडीशे काय शे.
असे म्हणस का मग चालेल चाल मी बी येस.
चला ना मग.
चाल पटकन हाकल त्या.
हु.
Ten minutes later.
Ram Ram नाना. राम राम. काय रे पांडू, काय गावात काय काम काढ? अहो नाना आपली जोडीशे म्हणतं मागली वत तिने आय तुम्ही जोडीशे रे खतरनाक असे ना भो किल्लारीशे का काय? मग किल्लारीशे ना गेल्या पाच दहा वर्षापासून ती जोडीशे. पाय याले म्हणतं शेतकरी आयले जास ना बैली की ट्रॅक्टर टुक्टर राहतेस ना का ना बैल पोळा बो. मग बैल पोळा म्हणजे बैल राहणार तर तरच ते दार्जिने राजभू शेती बी, नाही तर काय खरं नाही राहत, माहिती आहे का तुला? नाही हो नाना पाहिजे एक घर बैलजोडी, मग तिनाशिवाय मजा नाही. अहो शेती इथली दार्जिने राहस ना बैलजोडीशिवाय, मग काय सांगा तुम्ही आता. ज्यास नाही ट्रॅक्टर टुक्टर गेलचे त्यासने काय नाही आता बैल पोळा आणि काय मग त्या काय ट्रॅक्टर मिळवतीन का? नाही हो बरोबर शे, एकदम बरोबर शे तुमनं म्हणणं. काय शे या आता लोकच येडापणा करेल शी बैल जोडी विके टाका ना आणि ट्रॅक्टर की टाका ना, आयतं काम सर्व आयतं बशी बशी करायला पाहतोच लोक. पण कशी शी बैल जोडी राहिली ना म्हणजे शेतीले जरासा शोभाच रास बा. आता कशी शी सर्व गोष्टी होई जातच ना हो ट्रॅक्टरवर, त्यामुळे लोक धकी जास. मग बाकी जाऊ द्या, बैलजोडी खतरनाक शेव पण तुमना स्टॉप ही हो. चला नाना येऊ का मग, थोडा करता गेलो तू पहिले कस काय चालतस काय चालतस बुवा अशी. हा या हा जाऊ दे भाऊ.
तर नमस्कार मंडळी, तुमले व तुम्हाला परिवारातले बैलपोळाना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा बैल राजा आपले आपली शेतीले खूप मदत करत, त्यांनामुळे त्यांनाही थोडंफार दया येऊ द्या चांगली, त्यांनी सेवा करा, चांगला गोटा बांधा, चांगली प्रगती करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की बैलजोडीवरच आपली शेतीने शोभा रास, त्यामुळे बैलजोडी एक का होईना ठेवा, भले तुम्ही जास्त काम लावू नका, पण एक बैलजोडी घरमा पाहिजे. कारण की आता खूप वाईट चालू शे की लोक बैलजोडी विकून ट्रॅक्टर घेतस, ते अत्यंत बोगस काम शे. कारण की जी बैलजोडी शिवाय शोभाच नाही शे. त्यामुळे भाऊसर आपल्याकडे ट्रॅक्टर घेणं होतं किंवा घेणं होईल तर बैलजोडी राहू द्या, तिला विकू नका, राहू द्या, आपल्या शेतीची शोभा वाढव असताना करता राहू द्या. आणि आपला व्हिडिओ खास काल्पनिक होता, खास हास्य समारंभासाठी होता, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ मनावर घ्यावा नाही. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ना. आणि अजून तुम्ही आपला बाकीना व्हिडिओ पाहिला नसेल ते बी पाहिजे. भाऊसन भेटू ते पुढला नवीन व्हिडिओ मागतो, तोपर्यंत जय खानदेश.